हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला आजची सुरुवात छानपैकी अशी चहापासून करत आहे. म्हणजे सकाळचे सात साडेसात वाजले होते आणि माझे वे आंघोळ वगैरे सगळं झालं होतं आणि इकडे माझ्यासाठी मस्तपैकी चहा ठेवत आहे. आणि चहा शक्यतो मी एकटीच पिते बरं का घरात, त्यांना चहा लागतो फक्त, पण ते ब्लॅक टी पितात. आणि आंघोळीच्या अगोदर माझं पूर्णपणे झाडलोट सडा वगैरे पाण्याचा मारून झाला होता आणि रांगोळी करा काढायची बाकी होती. आणि रांगोळी शक्यतो मी आंघोळ झाल्यावरच काढते, त्यामुळे रांगोळी काढायची बाकी होती. आणि म्हणून म्हटलं चला एकीकडे चहा ठेवून दिला तोपर्यंत पटकन अशी रांगोळी काढून घ्यावी. आणि दारात रांगोळी असल्याशिवाय घराला शोभाच येत नाही, म्हणजे घराला म्हणण्यापेक्षा अंगणाला शोभा येत नाही. आणि आपल्या दारात कोणीही आलं तरी ती रांगोळी म बघूनच त्यांचं मन प्रसन्न होऊन जातं. आणि मलाही आवडते, रोज रांगोळी काढायला आवडते आणि मी रोज रांगोळी काढते देखीलसुद्धा. म्हणजे वेळ जरी नसला तरी पण मग सगळे शाळेला वगैरे गेला गेल्यानंतर मी रांगोळी काढते. झाडलोट तर सकाळी रोजची डेली असते, पण रा डब्यांच्या गडबडीत कधी रांगोळी काढायची राहून जाते. मग सगळी शाळेला गेली की निवांत कधी कधी रांगोळी पण काढते, पण काढते म्हणजे काढतेच रांगोळी. आणि रांगोळी काढायची मला पहिल्यापासून आवड असल्यामुळे ना माझी पटकन अशी म्हणजे एकदा मी डिझाईन बघितली की क्लिक माझ्या लगेच डोक्यात होते, म्हणजे मला परत बघायचीसुद्धा गरज पडत नाही आणि मी सहज रांगोळी काढू शकते. म्हणजे रांगोळी काढणे, मेहंदी काढणे हे माझ्या हॉबीजच होत्या म्हण म्हणता येईल. आणि माझं त्यात परफेक्शन पण होतं, फक्त ते एवढंच की मी ते कंटिन्यू केलं नाही, त्यामुळं आता मेहंदी तर एवढी जमत नाही. म्हणजे बघून अशी मी काढू शकते, पण आता अशी जास्त डिझाईन म्हणजे स्वतःला सुचत नाही. अगोदर कसं आपण त्यातच असल्यामुळे आपल्याला पटकन ते इझी होऊन जायचं काढायला, आणि आता गॅप पडल्यामुळे मग ही का अशा गोष्टी जरा करायला जमत जमतात, पण मग वेळ नसल्यामुळे त्या कधी करायलाही वेळ भेटत नाही. आणि चला म्हटलं आता हे तर झालं होतं, चहा रांगोळी वगैरे काढून चहा वगैरे पिऊन तर झाला होता. म्हटलं आता चला स्वयंपाकाची तयारी करून घेऊ, कारण रविवार असल्यामुळे आमचं खूप निवांत चाललं होतं. आणि ह्याची अजून आंघोळी देखील झाली नव्हती आणि माझ्या वे बरोबर बसला होता भाजी निवडायला. भाजी म्हणजे व वाटाणे मी सोलत होते आणि म्हटलं चला आज वाटाण्याचीच भाजी बनवू. आणि चाललं होतं आमच्या दोघांच्या गप्पा मारत मारत वाटाणे सोलायचं काम. आणि अशा गोष्टी आपण मुलांना शिकवल्याशिवाय जमतच नाही. म्हणजे मी काय त्याला सांगितलं नाही तू मला येऊन मदत कर, म्हणजे मुलं करत असले ना खरंच करून दिलं पाहिजे, कारण त्यांनाही माहीत असतं ना काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आणि आपण म्हणतो जाऊ दे लहान आहे कशाला सांगायचं, पण ना इथंच आपण खरं म्हणजे चुकतो. आणि मुलं जे करत असेल ना त्यांना आपण खरंच प्रेरणा दिली पाहिजे, हां छान करतोस, छान मला आवडलं, असं काही ना काही सांगून आपण पो मुलांना प्रोत्साहित केलं ना मुलंही खरंच आवडीनं करतात.
आणि मुलांबरोबर वेळ घालवायला पण खूप म्हणजे छान वाटतं. म्हणजे आपलं मुल मुलं काही ना काही आपल्याला सांगत राहतात, हे असं ते तसं, आणि ऐकायलाही मजा वाटते. आता हा तरी झाला आहे सात वर्षाचा, म्हणजे सात वर्ष कंप्लीट नाही झालं, ॲटलिस्ट त्याला आत्ता सप्टेंबरपासून सातवं वर्ष लागलेलं आहे. आणि तो आता सिनियर के जीला जातो. आणि काही गोष्टी त्याच्या इतक्या ऐकण्यासारख्या असतात ना, कधी कधी आपल्यालाही आश्चर्य वाटतं, ह्याला एवढं समजत असेल का, असं खरंच वाटतं बरं का.
आई आई हे बघ, कुठं गेला छोटा बेबी? आई सगळ्यात छोटा बेबी बघ, हे बघ ना. हा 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 आ.
ब्रश केलास का तू? नाही ना.
या छोटाच आहे ना.
मग छोटा खाल्ला काय आणि मोठा खाल्ला काय सेमच होणार ना प्रोसेस.
हा या छोट्याची मी भाजी बनवून ठेव.
आणि आज रविवार असल्यामुळे खूप आमचं निवांत असं कामं चालली होती. म्हणजे रविवार असला की काही टेन्शनच नसतं, डब्यांचं टेन्शन नाही, कशाचंच टेन्शन नाही. जेव्हा कराय जेव्हा उठू वाटेल तेव्हा उठायचं, जेव्हा क स्वयंपाक बनवू वाटेल तेव्हा बनवायचं. म्हणजे त्यांचंही काही नसतं बरं का, मला ह्याच टायमाला जेवायला पाहिजे आणि त्याच टायमाला. रविवारी आमचं ठरलेलं असतं, कधी कधी बाराही वाजतात आणि कधी कधी एकही वाजतो जेवायला. आणि अशा पद्धतीने आमचा रविवार असतो आणि रविवारची मजाही खूप असते बरं का आमच्या घरी. पुढे बघाच तुम्ही. रविवारची कामे अशी काही नसतात बरं का, म्हणजे इस्त्री वगैरे करायची असं काहीच काम नसतं. रविवारी एकदम निवांत असतो. पण ह्यांचे आठ दिवसाचे प पेंडिंग कपडे पडले होते, त्यामुळे मी इस्त्री करायला घेतले होते. आणि हे एक एकीकडे काहीतरी त्यांचं लिखाणकाम चाललं होतं आणि त्यामुळं मग माझं इकडं गप्पा मारत मारत आमची कामं चालली होती. आणि गप्पा मारायला कोणी असलं ना मग अशी कामं करायलाही बोर होत नाही. आणि त्यामुळेच मग कपडे मी इस्त्री करायला घेतले होते, नाहीतर मी ही सोमवारी इस्त्री करायचं म्हणून ठेवलं होतं. म्हटलं जाऊ दे चला, आता असाही टाईमपास करत बसण्यापेक्षा उद्याचा वेळ घालवण्यापेक्षा आजच आहे तो वेळ वापरून
भरते ना मोबाईल.
सगळं कर पहिलं आधी छान हँडरायटिंग काढ.
घेऊ, आणि म्हणून इथे मी इस्त्री करायला
मोबाईल.
होय, छान हँडरायटिंग काढ मग.
घेतलं होतं.
मी तर टेन रुपये. आई अभ्यास किंवा मला
हम्म.
मला पावसात जाऊ दे.
टेन रुपये द्यायचे. काय तसं नाही आई, मला खेळायला जायचंय, जाऊ दे ना. आई, मला पावसात भिजायला जायचंय, जाऊ दे ना. मी तुझं सगळं काम करतो आई, मला जाऊ दे ना. असं येते बाबा.
किती दिवसभर उतार असतो दिवसभर.
लय चिव चिव चिव.
आई मला खेळायला किती वेळा सांगू? हा, आई मला खेळायला जायचंय, जाऊ दे ना.
तुला सांगतो ए आई.
अरे ते दुसरं एक गाणं आहे रे. आई मला पावसात जाऊ दे, एकदा तरी मला चिंब चिंब होऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे.
तू नाही ऐकलं ते गाणं?
ऐकू आहो जरा त्याला गाणं.
ए आई, ए आई.
ए आ ई
हम्म. परत येते कोणतरी असा तो अजून
फिंगर्स.
म्हणतो ना, मला ऐकायला कधी येत नाही. आता बघ, आता काय म्हणतो काय म्हणतो मी माहित ना तुला क्या मारे
आणि सायकल ती
माझ्या पडद्याची अवस्था बघा हो कशी करून ठेवल्या पोरांनी.
जा.
हे बघा.
आई मी
ते शिवून घ्या, ते काय शिवून घ्या जरा.
नाही ते गोळा होणार.
अगं बा, आपण शिवून घ्या फक्त काय तुला शिवायचं ए आई करते
मला पण ती गोष्ट आहे ना,
ही गोष्ट आहे.
जाऊ दे ए आई पावसात जाऊ दे.
गोष्ट सारखंच आहे. आई गं.
आणि असा असतो आमचा सुट्टीचा दिवस. एवढा गोंधळ असतो ना घरात, काही विचारायलाच नको. आणि आम्हालाही सुट्टी असल्यासारखं वाटत नाही. ते जर घरी असले ना घरात नुसता दंगा दंगा दंगाच असतो. आणि इतर दिवशी खूप शांतता असते. आणि आमचाही सुट्टीचा दिवस कसा जातो काही कळतच नाही.
ए आई.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुन्हाच अशा एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.